हा, चल चल लवकर रेयांश, लेट झालं, चल स्कूलला जायचं रे. चल उतर खाली.
झालं बाळा तू?
काय आहे आज स्कूलमध्ये? काय आहे? वारकरी सोहळा. बोल, काय आहे? काय? वारकरी सोहळा. रेयांच्या स्कूलमध्ये आज आहे वारकरी सोहळा, तर ह्याला वारकरी बनवलाय. बघा किती छान दिसतोय रेयांश. तर आता त्याला स्कूलमध्ये घेऊन जाते. मस्त मस्त नटला बिचाऱ्यांनी, त्रास पण नाही दिला सगळा मेकअप करताना. चला आता लेट झालाय, मला जायचंय. चल बाळा, येतो म्हणा लगेच. हा, पंढरीला जाऊन येतो म्हणा. चला बाय करा.
Bye bye.
नमस्कार मंडळी, मी आहे अमृता आणि तुम्हा सर्वांना आषाढी वारीच्या आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे रेयांच्या स्कूलमध्ये वारकरी सोहळा आषाढी एकादशीनिमित्त. तर खूप छोटी छोटी मुलं आहेत, 2-2.5 वर्षाचीच. इतकं सुंदर सुंदर त्यांचा मेकअप केला होता. रुक्मिणी बनवलं होतं मुलींना आणि मुलांना विठ्ठल आणि वारकऱ्याचा वेश परिधान केलेला होता. तर बरीच मुलं तयार होऊन आलेली होती, काही मुलं आलेली नव्हती, छोटे त्यामुळं ते किरकिर पण करत होते. पण रेयांश आणि अजून एक मुलगी होती त्याच्या स्कूलमध्ये, त्यांनी खूप छान असा गेटअप केलेला आहे. स्कूलमध्ये जास्त काही कार्यक्रम नव्हता, छोटी मुलं असल्यामुळे जास्त वेळ बसायला तयार नव्हती, त्याच्यामुळं फक्त वेशभूषा केलेली होती आणि थोड्या वेळच त्यांना बसवून ठेवलं, छोटे मोठे कार्यक्रम घेतले आणि त्यांच्यासोबत पालकांना थांबायला सांगितलेलं होतं. तर बघा, रेयांच्या आणि त्याच्या स्कूलमधल्या छोट्या मुलींसोबतचे फोटो काढलेले आहेत, एकदम वारकऱ्यासारखे दिसत आहेत. तर खूप छान असं वाटलं. रेयांसाठी हा पहिलाच क्षण होता त्याच्या आयुष्यातला, जो मेकअप करून असा स्कूलमध्ये गेलेला. तर बघा, अशा प्रकारे त्याचा वारकरी सोहळा सेलिब्रेशन झालेला आहे. आणि त्याच्या टीचरनी स्कूल संपल्यानंतर एक आनंदाने आज सोहळा आहे, कार्यक्रम आहे छोटासा म्हणून चॉकलेट्स वाटले. आणि जरा रेयांशनी पण किरकिर केली, कारण सगळेजण वेगळे दिसत होते. तर अशा प्रकारे रेयांचा वारकरी सोहळा सेलिब्रेशन झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा.